हॅलो.
हॅलो, वैष्णवी ब्युरो ना?
हां, बोला.
हां, मी तुमच्याकडनं ऑलरेडी सबस्क्रिप्शन घेतलेलं आहे 1 इयर म्हणजे, आणि तुमच्याकडनंच बेबीसिटर मी घेतली होती.
हां हां.
तर मला विचारायचं होतं की आत्ता काही चार्जेस वगैरे वाढले आहेत का?
हो.
किती झाले आता?
8 तासाची 14,000 आहे, 10 तासाची 16,000 आहे.
8 तासाचे 14,000.
हो हो.
आणि ट्विन्स असले तर?
ट्विन्सचे 4,000 एक्स्ट्रा आहेत.
4,000 एक्स्ट्रा आहेत का ट्विन्सचे?
हां.
ओके. कारण की माझ्याकडे ज्या आहेत आणि आता माझ्याकडे ना 6 महिने झाले आहेत त्या बेबीसिटर आणि मग त्यांची सॅलरी कधी वाढवायची असते?
हां हां. तुमचं ॲग्रीमेंट चालू आहे का?
हो, माझं ॲग्रीमेंट सुरू आहे.
सुरू आहे का? मग आता किती महिने झाले ती काम करते?
हो. ऑगस्टमध्ये झायला लागले ते, तर झाले आता 6-7 महिने तर झालेत. 7.
हो, मग तुम्हाला वाटत असेल तर वाढवू शकता तुम्ही.
नाही, मी तुम्हाला ॲक्च्युली एन्क्वायरी करायलाच कॉल केला की इन जनरली सॅलरी ही कधी वाढवायची असते म्हणजे बेबीसिटरची एका वर्षानंतर?
ज्या वर्षानंतरच वाढवत्यात, पण आता कसं झालंय, हां, पण आता कसं झालंय, रिप्लेसमेंट वगैरे हवी असेल ना तर मग वाढवावं लागते, कारण 5 वर्षानंतर रेट वाढलेत हे सगळे.
कारण की कसं असतं की आपण वर्षानंतरच वाढतात ना? हां. हां. ओके. ओके, कारण की त्यांचं काय म्हणणं आलं की ₹2,000 पर तास सुरू आहे.
नाही नाही, एवढं नाही.
नाही नाही नाही.
तर एका बेबीचेच होऊन मला तुम्ही किती होतात 2 तासाने आपले 8 तासाचे 16,000 होतात आणि ट्विन्सचे चार्जेस एक्स्ट्रा आहेत, तर ते मिळून तुम्ही मला ₹20,000 वगैरे द्या.
त्यांना मग जावा कुठं लागतं तिथं लावा. ही सीट स्ट्रॉंग है, एक बार आदमी खाएगा तो
नाही नाही नाही, तिला म्हणायचं नाही भेटणार तसं.
म्हटलं नाही ना एवढे? हां, ते नाही म्हटलं तर कारण की ते तुमच्या थ्रू पण आलेली आहे आणि मला पण चार्जेस माहिती पाहिजे ना
ब्युरोचंच रेट नाही वाढले हो.
हां हां हां.
की इन जनरल आता सध्या मार्केटमध्ये काय रेट
में दिया ये
नाही नाही,
आहेत तर सुरू.
खाने से पहिले खाने के बाद
1700 रुपयेच तास चालू आहे. आणि ती म्हणती ना 2,000 तास, ते 1-2 तासाचे बाया कामं करतात ना त्यांच्यासाठी रेट आहेत ते.
हो ना? हां हां.
हां, ते आपल्या ब्युरोमधले नाहीत रेट.
आणि आता जर का मला तुमच्याकडनं घ्यायचं असेल तर मग मला 17,000 पे करावे लागतील का?
अँटीबायोटिक
हो, जर रिप्लेसमेंट हवी असेल तर मग तेवढं
पण
यही दोन्ही खा के हम
पे करा.
ॲक्च्युली ताई कसं असतं ना आमचं की बेबीचं माझे ऑलरेडी सासूबाई असतातच इथे, तर त्या मदत
कोरोना से ठीक 3
हां हां.
करतातच. आता हे 6-7 6-7 महिन्यांपासून जी बाई माझ्याकडे येते ना, तिला आमची
कोरोना टाइम वही चलता था
हां हां.
मदत म्हणजे सासूबाई कसं जेवण करताना एका मुलाला खाऊ घालायचं, मग दुसऱ्याला खाऊ घालायचं.
पाया।
एक बाई ती नसतेच, आंघोळ झाली की तयारी वगैरे सासूबाई करून देतात. मग तिला एवढं हेल्पिंग हँड असतोच, तर मग आम्ही ट्विन्सचे पैसे द्यायला पाहिजेत का या याच्यामध्ये मग?
कसं असतं मॅडम, थोडं जरी बाळाचं दुसरं सांगितलं ना काम तर बाया ट्विन्सचेच धरून चालतात. हा, जर त्या बाळाचं काहीच द्यायचं नाही, एकाच बाळाचं द्या आणि एका बाळाचं देऊच नका.
नाही, आता फक्त त्यांना ट्विन्सचं काय, मग ट्विन्सचं काम. हां. म्हणजे आम्ही कसं फक्त कारण की त्यांना जेवण वगैरे बनवायचं ना, तर मग ते दोघांचं बनवावं लागेल. पण आता खाऊ घालायचं जरी म्हटलं तर दोघीजणी खाऊ घालतात ॲट अ टाईम. म्हणजे एका बाळाला एक मेड म्हणजे बेबीसिटर खाऊ घालते, एका बाळाला माझी सासूबाई त्या खाऊ घालतात.
नाही, आता एका क्लायंटकडे दिली होती ना आम्ही, तिथं काय झालं, असंच तुमच्यासारखंच मॅटर झालं होता.
हां.
तर त्या क्लायंटला सरळ सांगितलं, मग तुम्ही एकाच बाईचं बाळाचं काम द्या, एक दुसऱ्या बाळाचं तुमच्या सासूकडेच द्या.
हां हां हां.
मग ती काहीच करू शकणार नाही असं आहे.
ओके.
आणि जर तुम्ही थोडं जरी काम सांगितलं ना तर मग हे वाढून मागणारच तुमच्याकडं.
ओके. नाही, कारण की आता कसं, हां हां.
असं आहे.
ओके. नाही, कारण की काही पण असेल ना, म्हणजे आता सॅटर्डेला वगैरे सुट्टी जरी किंवा मी वर्किंग असते, एखाद्या वेळेस मला सुट्टी घ्यावी लागली काही कारणामुळे, मी घरी असले तरी पण मी बाळांचं
हां.
Women's Day special 25% off.
करते, म्हणजे दुपारचं जेवण वगैरे बनवणं. त्यांना एवढे काम राहत पण नाहीत.
RDI
आता वॉशिंग मशीनमधले कपडे असतात तर ते सोबतच टाकतात, वाळू घालायला आम्ही टाकून देतो, असं काही नसतं त्यांना.
Women's Day men's day तो नहीं रहता.
पण मग हे असं चार्जेस इतके <chuckles> ₹2000 पर तास आहे का सुरू नाही आहे, तेच विचारायचं होतं मला.
नाही नाही, एवढं नाही चालू ते एक आहेत चालू, म्हणजे 1-2 तासाचे जे कामं करतात ना बाया त्यांच्यासाठी येते.
ओके. आणि आता जर का मला तुमच्याकडनं म्हणजे तुमचे ते आहेत ना दाखवतात मला, हां, तर त्यांचं ना ॲक्च्युली मला एक थोडंसं म्हणजे असं काही कंप्लेंट वगैरे नाही आहे, बट मला असं फक्त वाटतं की आम्ही तुमच्याकडनं आता 1 इयरचं सबस्क्रिप्शन घेतलं तर मग तुम्ही थोडा डिले करता का बाया दाखवण्यासाठी?
आपल्या ब्युरोमध्ये नाही तसं. ऋषी. हां. हां हां. हां.
म्हणजे माझा एक पर्सनल एक्सपिरियन्स असा आला आहे की आधी कसं तुम्ही जेव्हा मी न्यू होते कस्टमर तुमच्याकडे, आता जेव्हा जेव्हा मी त्यांना म्हणते की मला ना बाई दाखवा, म्हणजे मला चेंज करायची आहे, कारण की मध्ये माझ्या बेबीसिटर होत्या, त्यांच्या हसबंडचं ऑपरेशन झाल्यामध्ये 10-15 दिवस येणार नव्हत्या, मग त्या अर्जन्सीमध्ये मला बाई हवी होती, तर मग त्यांचा असा त्या अपडेट नाही देत ॲक्च्युली, की मग सारखं सारखं मलाच त्यांना कॉल करून विचारावं लागतं की सर काही आहेत का, तर मला पाठवा बाया वगैरे असं.
हां हां. हां हां हां.
म्हणजे आम्ही तुम्हाला पेमेंट करतो, पण मग आम्हाला तशी म्हणजे हे पण भेटली पाहिजे ना सर्विस तुमच्याकडनं.
ठीक आहे, मी बोलून घेते त्याच्याशी. नाही चालेल, मी बोलून घेते त्याच्याशी काय प्रॉब्लेम झाले गेल्या वेळेस ते एकदा विचारल्याशिवाय मला पण माहिती पडणार नाही.
नाही, हो, बरोबर आहे.
मग मी विचारून घेते आणि मग फोन करेन.
आता जर का असेल तर मी सांगते तुम्हाला रिक्वायरमेंट वगैरे.
ठीक.
हां, मग आता जर का असेल तर नवीन चार्जेसनुसारच तुम्हाला पेमेंट करावं लागेल असं ना बाईला?
चालेल चालेल, ठीक. हो हो.
ओके, ठीक आहे, चालेल.
हां, ओके.
हो, thank you.
हां, welcome.